शंभर फुटी ते धामणी या रस्त्यावर चोवीस तास वाहनांची वर्दळ वाढली असून शाळा, नागरी वस्तीही वाढली. पण वर्दळ वाढलेली असतानाही या रस्त्याचं रुंदीकरण न झाल्याने अपघातांची संख्या वाढते. या रस्त्याचे त्वरित रुंदीकरण करावं असं आवाहन जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांनी केलं. याबाबत आज जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली महापालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. पाटील म्हणाल्या, कर्नाटकातून येणारी आणि कोल्हापूर जिल्ह्यात जाणारी वाहनं याच मार्गावरून जातात. शिवाय धामणी परिसरात चार शाळा आणि प्रचंड वाढत चाललेली लोकवस्ती, मोठमोठी हॉस्पिटल यामुळे या हा रस्ता प्रचंड वर्दळीचा आणि धोकादायक बनला. जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या रस्त्याची दुरावस्था झाल्याने हा धोका वाढला. हा रस्ता तीस फुटांचा असून ऐंशी फुटी करावा अशी मागणी नागरिकांची असून याबाबत त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी त्यांनी केली. याबाबत त्वरित कार्यवाही न झाल्यास महापालिका आणि जिल्हाध्यक्ष कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. आदिनाथ बापू मगदुमल, सुहास पाटील, प्रदीप मगदुम, संदीप पाटील, बाहुबली कबाडगे, राजेंद्र आगरे, अमित बस्तवडे, करण चौगुले, श्रीकांत हनगुंडे आदी नागरिकांनी हे निवेदन दिलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.